संकेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या ऑडी कारने जो अपघात केलेला आहे, त्या अपघातामध्ये अनेक वाहनं म्हणजे जे आहेत ते क्षतिग्रस्त झालेले आहेत. या संदर्भामध्ये संकेत चंद्रशेखर बावनकुळे याच्यावर एफ आय आर झाली पाहिजे, यासाठी सुषमा अंधारे ताई जे आहेत ते सीताबर्डी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. सांगाल एकूणच एकूणच काय सांगाल, हे जितेंद्र सोनकांबळे यांच्या जो फिर्यादी आहे, जितेंद्र सोनकांबळे याच्यावर दबाव आहे का?
मी सगळे प्रश्न विचारलेले आहेत, मला एकही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. सोनकांबळेवरही दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावरही दबाव आहे.
तुम्ही आज नागपूरला आलेत आणि विकास ठाकरे यांचा एक प्रश्न निर्माण केला त्यांनी की मी नागपुरात राहतो.
त्यावर त्यावर पटोले साहेब आणि वडेट्टीवार साहेबांनी बोलावं असं माझी अपेक्षा आहे. महाविकास आघाडी म्हणून त्यांचा स्टँड काय आहे तो माझ्यासाठी.
चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलं की माझा मुलगा जरी असेल तर मी त्याच्यावर कारवाई करेल,
मग सांगा, द्या आदेश, हिम्मत असेल तर की एफ आय आर मध्ये नाव घ्या म्हणावं.
याच्यावर राजकारण नको असंही ते म्हणाले.
<laughs> शोभत नाही त्यांना. सौ चुहे खाकर बिल्ली चली हात.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की मी तुम्हाला सांगेल की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलांनी रविवारच्या मध्यरात्री म्हणजे साडेबाराच्या सुमारास लाहोरी जी वाईन शॉप आहे तिथून निघाले. भरधाव वेगाने त्यांची ऑडी कार होती आणि त्यांनी अनेक वाहनांना उडविले आणि ही घटना इतकी गंभीर असताना सुद्धा बर्डी पोलिसांनी सीताबर्डी पोलिसांनी संकेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती गुन्हा दाखल केला नाही. त्या संकेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सुषमा अंधारे ताई जे आहेत ते आज नागपूरला आले. त्यांनी नागपूर नागपुरातच सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे पोलिसांची आणि पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी मागणी केली की संकेत चंद्रशेखर बावनकुळे याच्यावरती एफ आय आर करावा आणि एकूणच या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केलेली आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.